धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी पंढरपूर येथे 6 धनगर बांधवांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आंदोलनस्थळी राज्यातील सर्व प्रमुख नेतेमंडळी व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला राज्यभरातील धनगर बांधव, प्रमुख पदाधिकारी व नेतेमंडळी उपस्थित होते. यातील काही धनगर आरक्षण आंदोलनाच्या चळवळीत अनेक वर्षांपासून काम केलेले, काही जण कायदेशीर व तांत्रिक अभ्यास केलेले, तर काही जण आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरची लढाई लढणारे आहेत. सर्व संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्वांनी आपापले मनोगत या बैठकीत व्यक्त केले. त्यानंतर सर्वानुमते आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात आली. धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी आता सरकारवर दबाव आणण्यासाठी 4 सूत्री कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये प्रत्येक गावात आरक्षणाला पाठिंबा देणारे फलक लावणे, आपापल्या भागातील लोकप्रतिनिधीकडून धनगर आरक्षणासाठी पाठिंबा मिळवणे, एकाच वेळी राज्यभर रास्ता रोको आंदोलन करणे आणि आंदोलनस्थळी लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन सरकारला धनगर बांधवांचे शक्ती प्रदर्शन करणे असा हा 4 सूत्री कार्यक्रम असणार आहे. या संदर्भात संयोजक आणि बैठकीला आलेल्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या आंदोलनाची पुढील दिशा कशी असेल याबाबत माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
आज धनगर आरक्षण आमरण उपोषणाचा 12वा दिवस आहे. आज राज्यातील सर्वच पक्षातील धनगर समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वासमक्ष सर्वसमावेशक बैठक या ठिकाणी आज पार पडली आहे. या ठिकाणी राज्यातील सर्व धनगर बांधवांना एक अजेंडा दिलेला आहे पंढरपुरामध्ये. यामध्ये 23 तारखेला संपूर्ण राज्यभर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच्या अगोदर 22 तारखेला प्रत्येक राज्यातल्या आमदार असतील, खासदार असतील यांच्या घरासमोर ढोल बजाव बजाव आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्यांचं लेखी पत्र धनगर आरक्षण ST अंमलबजावणीला आमची हरकत नाही असं लेखी पत्र या ठिकाणी 22 तारखेला दिलं जाणार आहे. 23ला राज्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ना पक्ष ना नेता सर्व पक्षीय धनगर बांधव या ठिकाणी हजारोच्या संख्येनं शेळ्या मेंढ्या घेऊन या ठिकाणी आपापली पशुपालन घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आणि 24 तारखेला या ठिकाणी राज्यातील लाखो धनगर बांधव पंढरपुरामध्ये सकाळी 11 वाजता व्यापक स्वरूपाचा मेळावा आणि पुढील दशा ठरवण्यासाठी या ठिकाणी 24 तारखेला तमाम राज्यातील धनगर बांधवाचा लाखो बांधवाचा या ठिकाणी आरक्षण मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित केला आहे सकाळी 11 वाजता.
आता मी बोलतो.
आज या ठिकाणी नाव घेतलं तर एखादं नाव राहील, परंतु राज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच पक्षातील प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. काही नेते मंडळी आमचे मुंबईमध्ये या ठिकाणी बैठकावर बैठका सुरू आहेत, त्या मॅरेथॉन बैठकीला तिथं उपस्थित आहेत. आमच्यामध्ये गट तट पक्ष पार्टी, आमच्यामध्ये गट तट पक्ष पार्टी हा कुठलाही नाही. पक्षीय जोडे बाजूला सोडून राज्यातील तमाम धनगर बांधव एकाच उद्देशाने एकवटला आहे, तो म्हणजे ST आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय हा सर्व समाज बांधव, सर्व पक्षातील नेते मंडळी आता थांबणार नाहीत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.